प्रेमामध्ये अनेक लोकांचा मात्र विचित्र प्रकारचा शेवट होतो, तर काही लोकांना मानसिक देखील त्रास असतो. असाच एक धक्कादायक प्रकार घडला होता, ते म्हणजे गेवराई तालुक्यातील लुकामसला गावात. नेमकं काय घडलं होतं जेणेकरून गोविंद बर्गे यांनी आपल्या आयुष्याचा शेवट केला? मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार ते ज्या मुलीच्या प्रेमात पडले ती एका कला केंद्रामध्ये नाचण्याचं काम करत होती आणि तिने वेगवेगळ्या मागण्या करायला सुरुवात केली. सर्वप्रथम तिने मोबाईल, सोने किंवा घरा घराची जागा आणि घर नावावर करून दे आणि मला शेत घेऊन दे अशी विचित्र प्रकारच्या मागण्या ती गोविंद यांच्याकडून करत असायची. मात्र ती दिसायला अगदी सुंदर होती आणि तिच्या सुंदरपणालाच ती मात्र प्रेमात पडले. कला केंद्रातील नर्तकी पूजा गायकवाड हिच्या प्रेमात हळूहळू गोविंद हे पूर्णपणे बुडाले होते. ते ते स्वतःला देखील विसरून गेले होते. त्यांचे एक मुलगा आणि एक एक मुलगी आणि एक मुलगा आहे. त्याने पूजा गायकवाडला महागडा फोन आणि कित्येक दागिने देखील दिले होते. मात्र ती वरचेवर तिच्या वेगवेगळ्या मागण्या देखील वाढत होत्या आणि याचाच त्यांना मानसिक देखील त्रास होत होता आणि याच त्रासातून मात्र त्यांनी आपल्या आयुष्याचा शेवट केल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे.